नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी आपल्याला काजूचे गूळ घालून केलेले मोदक दाखवणार आहे. साहित्य बघूयात. बाप्पाचं नैवेद्य म्हणलं की गूळ खोबरं आलंच. वाळलेलं खोबरं पाववाटी खिसून घेतलंय, पाववाटी गूळ खिसून घेतलाय, अर्धा वाटी काजू घेतलेत, 1 चमचा तूप आणि 1 चमचा वेलदोडा. खोबरं गॅसवर परतून घ्यायचे, थोडंसं लाल झालं की गॅस बंद करायचा. काजू मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचे. काजूची बारीक पावडर करून घेतली. कढई गॅसवर ठेवली आहे, तूप घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. असं तो ढवळायचा आहे. गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. गूळ वितळला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गूळ आता पूर्ण विरघळला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपण मिक्सरवर वाटून घेतलेल्या अर्ध्या वाटी काजूची पूड एक वाटीवर झाली आहे. ती आता गुळामध्ये हळूहळू आपण मिक्स करून घ्यायची आहे. थोडी थोडी घालत राहायचं म्हणजे ढवळायलाही सोपं पडतं. भराभरा करायला लागते ही क्रिया, कारण गूळ लगेच घट्ट व्हायला लागतो. आता आपण गॅसवर परतून घेतलेलं खोबरं घातलंय. तेही ढवळून घ्यायचं. हे सगळं भराभरा करायचं. वेलदोड्याची पूड घालून घेतली.
आता मोदकाच्या साच्याला तूप लावून घेतले. आता त्या केलेल्या मिश्रणाचे आपले गोळे असे छान करून घ्यायचे. उभट लांबट असे गोळे करायचे आणि त्या साच्यामध्ये बसवायचे. मोठा असा गोळा करून घ्यायचा, म्हणजे अर्धा साचा सध्या भरलेला आहे आणि आपण जेव्हा पूर्ण साचा मिटवतो त्यावेळेला वरच्या भागामध्ये सुद्धा ते मिश्रण जातं, म्हणून असा मोठा गोळा करून घ्यायचा आहे. आणि त्यात जास्त झालेलं जे असतं मिश्रण ते आपण मिटवल्यानंतर काढून घेऊ शकतो. हे असं ते बाहेर येतं. मग थोडंसं असं खालून प्रेस करायचं म्हणजे बेसही तयार होतो आणि जास्त असेल थोडंसं तर काढून घ्यायचं. बाजूचे जे सारण आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मोदकाचा शेप आपल्याला मिळतो. आणि अलगद हाताने काढायचं. असा हा आपला मोदक तयार झालेला आहे. असेच आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊयात. माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांची मी नक्कीच आभारी आहे. धन्यवाद.